अकोल्यात दिव्यांग बांधवांसाठी जयपूर फूटचे विनामूल्य वितरण करण्यात आले. पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते झालेल्या या उपक्रमाला तीनशेहून अधिक दिव्यांगांना लाभ झाला असून रेड क्रॉस आणि लायन्स क्लबच्या या सेवा कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. अकोल्यात दिव्यांग बांधवांसाठी आशेचा किरण ठरलेला जयपूर फूट वितरण उपक्रम लोकनेते स्वर्गवासी भाऊराव फुंडकर यांच्या जयंतीनिमित्त पार पडला. इंडियन रेड क्रॉस सोसायटी आणि Lions Club of Pune Supreme यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या शिबिरात पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते दिव्यांगांना कृत्रिम पायाचे वितरण करण्यात आले. या शिबिरात दोन दिवसात तीनशे पेक्षा जास्त दिव्यांग बांधवांचे स्क्रीनिंग करून गरजूंना तातडीने जयपूर फूट उपलब्ध करून देण्यात आले आहे. या उपक्रमामुळे चालण्यात अडचण असलेल्या अनेकांना पुन्हा उभे राहण्याची आणि आत्मविश्वासाने जगण्याची नवी प्रेरणा मिळाली आहे. कार्यक्रमाला आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर शहाजीराव देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाबद्दल बोलताना पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर म्हणाले की रेड क्रॉस आणि लायन्स क्लबचे हे सेवा कार्य दिव्यांगांसाठी जीवनदायी ठरत असून स्वर्गवासी भाऊराव फुंडकर यांचा सेवाभाव या कार्यातून जिवंत होतोय. कार्यक्रमाला जिल्हाधिकारी वर्षा मीणा यांनीही सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. दिव्यांग बांधवांनी या उपक्रमाला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. रेड क्रॉसचे सदस्य, डॉक्टर्स आणि स्वयंसेवकांच्या अथक प्रयत्नांमुळे अकोल्यातील शेकडो कुटुंबांना नवसंजीवनी मिळाली आहे. हा उपक्रम केवळ दिव्यांगांसाठीच नाही तर समाजासाठीही प्रेरणादायी ठरल्याचे सर्वत्र मानले जात आहे.